छत्रपती संभाजी महाराज म्हणजे जगाच्या इतिहासातील अजिंक्य पराक्रमी व बुद्धिमान योद्धा, ज्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात एकही लढाई हरली नाही, एकही तह केला नाही. महाराजांचे पराक्रम, बुद्धिमत्ता आणि शौर्य संपूर्ण जगाला माहीत आहे. परंतु छत्रपती संभाजी महाराज दिसायला कसे होते? त्यांचे वजन किती होते? संभाजी महाराजांची उंची किती होती? स्वभाव कसा होता? एकंदर संभाजी महाराज दिसत कसे होते? असे काही इतरही प्रश्न आजही सर्वांच्या मनात आहेत. हेच शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमधून करू. जय हिंद. ऐतिहासिक बखरी व समकालीन साधनांमधून, कादंबऱ्यातून व इतर शिलालेखातून या गोष्टी काहीशा समजून येतात. तर या नोंदीच्या आधारे महाराजांविषयी जाणून घेतलेली काही माहिती तुमच्यासमोर ठेवत आहे. बॉम्बे रेकॉर्ड्स, मद्रास रेकॉर्ड्स आणि पोर्तुगीज रेकॉर्ड्स यामध्ये महाराजांची स्तुती केलेली आहे. इटालियन इतिहासकार निकोलाओ मनुची त्याच्या ग्रंथात असं लिहितो की त्याने शंभूराजांना लहानपणी व मोठेपणी देखील बघितले. मनुचीने पोर्तुगीजांच्या वतीने सोळाशे पंच्याऐंशी शहाऐंशी साली संभाजी महाराजांसोबत बोलणी देखील केली होती. मनुची संभाजी महाराजांविषयी असं लिहून ठेवतो की संभाजी महाराजांसारखा विनम्र, हुशार आणि आक्रमक माणूस मी माझ्या उभ्या आयुष्यात यापूर्वी पाहिला नाही. यावरून आपल्याला संभाजी महाराज यांचा स्वभाव कसा आहे हे समजते. छत्रपती संभाजी महाराज संस्कृतचे गाढे अभ्यासक होते. त्यांनी कमी वयातच बुधभूषण, नायिकाभेद, नखशिखांत, सात शतक या चार ग्रंथाची रचना केली होती. संभाजी महाराजांचे मित्र कवी कलश देखील त्यांच्या एका काव्यछंदात अफाट बुद्धिमत्ता व सामर्थ्य यांचा संगम ज्याच्या ठाई आहे अशा हनुमंताची उपमा महाराजांना देतात. यावरून आपल्याला संभाजी महाराज किती हुशार होते हे समजते. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात एकशे वीस पेक्षा जास्त लढाईमध्ये स्वतः नेतृत्व केले होते व यातील एकही लढाईत राजे पराभूत झाले नव्हते. प्रसिद्ध फ्रेंच प्रवासी व इतिहासतज्ज्ञ ॲबे गेराय याने सोळाशे बहात्तर साली बागलान रामनगरच्या मोहिमेवर असणाऱ्या पंधरा वर्षाच्या शंभूराजांना स्वतःच्या डोळ्यांनी समोरासमोर पाहिले होते. केवळ पंधरा वर्षाच्या शंभूराजांचे रूप, शरीरयष्टी, व्यक्तिमत्व, नेतृत्वगुण आणि युद्धकौशल्य पाहून तो अगदी भारावून गेला होता. त्या संपूर्ण मोहिमेचे नेतृत्व अवघे पंधरा वर्षाचे शंभूराजे करत होते. याचे ॲबेला कौतुक आणि आश्चर्य वाटत होते. ॲबे गेरे लिहितो की हा युवराज लहान आहे पण धैर्यशील आणि आपल्या बापाच्या कीर्तीस साजेसा शूरवीर आहे. शिवाजी महाराजांसारख्या युद्धकुशल पित्याच्या बरोबर राहून तो युद्धकलेत तरबेज झालेला आहे. त्यामुळे चांगल्या वयोवृद्ध सेनापतीची तो बरोबरी करेल इतका तो तयार आहे. तो मजबूत बांध्याचा असून अतिशय रूपवान आहे. त्याचं सौंदर्य आणि धिप्पाड देहयष्टी हा सैनिकाचा त्याच्याकडे आकर्षण वाढवणारा मोठा गुण आहे.
त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे की त्यांच्या सैनिकांचं त्यांच्यावर प्रेम आहे. राजा शिवाजी महाराजांसारखंच मान ते संभाजी महाराजांना देखील देतात. शंभूराजे बारा तेरा वर्षाचे होते तेव्हाचं वर्णन आहे. नितय गोरापान रंग, शिवरायांसारखेच लांब सडक गरुडाच्या चोचीसारखे बहारदार नाक, टपोरे पाणीदार डोळे, भव्य कपाळ, चेहऱ्यावर बिनधास्तपणा, भयंकर आत्मविश्वास आणि बोलण्यात बाणेदारपणा, स्वर्गीय सौंदर्य आणि रुबाबदार शरीरयष्टी शंभूराजांना लाभली होती. डोक्यावर मोगली किमोंश हे आग्रा भेटीतील वर्णन असल्याने तेव्हा शंभूराजे मोगली मनसबदार होते. त्यावर रत्नजडित मोत्याचं पिंपळपान, भव्य कपाळावर रुपेरी रेखीव शिवगंध, कानातील मोत्याचं कुंडल, अंगावर सुंदर नक्षीकाम केलेला जामा, गळ्यामध्ये आई भवानीची कवड्याची माळ, अंगावर दागिने, रत्नजडित मुठीची कमरेला छोटीशी तलवार या उमद्या राजपुत्राचं लोभवणारं रूप मनाला मोहित करणारे होते. असे काही वर्णन इतिहासकारांनी केले आहे. शंभूराजे अगदी शिवरायांसारखेच मुसद्दी, शूर आणि कार्यकुशल होते. शंभूराजे सतत कार्यात गुंतलेले असायचे. शिवरायांच्या राज्याभिषेकाची बरीचशी जबाबदारी स्वतः शंभूराजांनी पार पाडली होती. सोळा वर्षाच्या शंभूराजांचे वर्णन एका पोर्तुगीज वकिलाने असे केले आहे की वॉर लाईक प्रिन्स, भारतात असणाऱ्या आमच्या सत्तेवर घोंगावणारे वादळ असं जणू पोर्तुगीजांना वाटत होते. सोळा वर्षाच्या शंभूराजांचा इतका धसका त्यावेळी पोर्तुगीजांनी घेतला होता. शंभूराजांना वयाच्या तेवीसव्या वर्षी स्वराज्याची सूत्रे स्वतःच्या हाती घ्यावी लागली. तब्बल नऊ वर्षे एकाच वेळी इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज, मोगल, सिद्धी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वराज्यातील गद्दार या सर्वांना शंभूराजांनी एकाच वेळी मात दिली. या काळात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्याचा विस्तार केला. गड किल्ल्यांची डागडुजी व नवीन भर देखील घातली. या काळात आपल्या काव्यछंदाची उपासना देखील केली. छत्रपती संभाजी महाराजांचे वजन आणि उंची निश्चित किती होती याची माहिती उपलब्ध नाही, परंतु प्रत्येक प्रमुख इतिहासकारांचे याविषयी एकमत आहे की शंभूराजांची शरीरयष्टी फारच मजबूत आणि धिप्पाड होती. काही इतिहासकारांनी आपले असे मत व्यक्त केले आहे की शंभूराजांची उंची ही सहा फूट दोन इंच किंवा सहा फूट तीन इंच इतकी असावी, तर संभाजी महाराजांचे वजन निश्चितपणे शंभर किलोपेक्षा जास्तच असावे. अशा प्रकारचे छत्रपती संभाजी महाराजांचे वर्णन वेगवेगळ्या इतिहासकारांनी वेगवेगळे केले आहे, परंतु यातून आपल्याला सर्वसमावेशक असे वर्णन या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.